आज छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज चौकातच उदयनराजे भोसले समर्थक ग्रुपच्या वतीने सालाबादप्रमाणे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे आणि ही रक्तदान शिबिराच्या माध्यमातून गोरगरिबांना या ठिकाणी मदत होते. रक्तदान हे श्रेष्ठदान समजलं जातं. या ठिकाणी पाचोरा नगरपालिकेचे माजी नगरसेवक, त्याचबरोबर या पाचोरा शहरातले सुज्ञ नागरिक यांनी देखील उपस्थिती दिली आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. विकास पाटील सर आपल्यासोबत आहेत. सर, स्वागत आहे मधुर खानदेशमध्ये. काय सांगाल?
<clears throat> सुरुवातीला अखंड हिंदुस्थानचे मालक, हिंदू स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या तमाम भारतवर्षाला शुभेच्छा देतो. आपण दरवर्षाप्रमाणे या पाचोरा शहरामध्ये सकाळी प्रभात फेरीचे आयोजन करतो. ती प्रभात फेरी या ठिकाणी संपली आहे. विविध शाळा, शिक्षक, मुख्याध्यापक, पाचोरा शहरातले नागरिक, पत्रकार बांधव, वेगवेगळ्या सामाजिक संघटना, राजकीय पदाधिकारी, नेते हे सगळे या ठिकाणी भाग घेतात आणि जल्लोषात या ठिकाणी मोठी प्रभात फेरी निघते. ती प्रभात फेरी निघाल्यानंतर या चौकामध्ये उदयनराजे भोसले समर्थक ग्रुपच्या मार्फत दरवर्षी मी गेल्या 8-10 वर्षापासून बघतोय, या ठिकाणी रक्तदान शिबिर हे नित्यनियमाने या ठिकाणी आयोजित केलेलं असतं. बाकीचे कार्यक्रम असतातच, पण रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि हे या तरुणांनी डोक्यात ठेवून सचिन पाटील असतील, ही सगळे मंडळी असतील, या सगळ्यांनी या ठिकाणी दरवर्षी चौकामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करतात आणि इथून 50 बॅग, 100 बॅग अशा पद्धतीने बॅग खऱ्या अर्थानं हे इंडियन रेड क्रॉस सोसायटीला देत असतात, जेणेकरून भविष्यामध्ये एखाद्या गरजूला जर रक्ताची मदत लागली तर ताबडतोब त्यांच्या माध्यमातून ते रक्त त्या ठिकाणी पुरले जाते आणि गरजूचा त्या ठिकाणी असलेला प्राण वाचतो. खरं तर जगामध्ये श्रेष्ठ काय असेल, तसं म्हटलं आपण अन्नदान असेल, विद्यादान असेल, तसं रक्तदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. तर रक्त हे तयार होत नाही, रक्त हे दानच करावं लागतं. रक्तदान केल्याशिवाय एखाद्या माणसाला जीवदान भेटू शकत नाही. त्याच्यामुळे हा जो ग्रुप आहे हा अतिशय स्तुत्य उपक्रम दरवर्षी आयोजित करत असतो. स्वतःच्या जीवावर काम करणारे हे लोक आहेत आणि सगळी मंडळी जी आहे ही सगळी मंडळी उद्योग व्यवसाय सांभाळून हे काम करीत असतात आणि असा याच्यातला कोणी मध्यमवर्गीय सुद्धा नाही, अगदी स्लम एरियातून येणारे सगळे तरुण मुले आहेत आणि एक विचार करून एक समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि म्हणून समाजाचं देणं लागतो तर आपण काय केलं पाहिजे, तर डीजे ढोल वाजवणे हे तर चालू असतं, जयघोष करणे, जयंत्या काढणे, मिरवणुका काढणे हे चालू असतं, पण याच्या व्यतिरिक्त काय देऊ शकतो समाजाला, जे महत्वाचं आहे ते रक्त महत्वाचं आहे समाजाला, म्हणून रक्तदान केलं पाहिजे असं हे सगळे तरुण विचार करतात आणि दरवर्षी या ठिकाणी हेच करतात. नंतर संध्याकाळी सुद्धा इथं कार्यक्रम असतो. एवढ्या मोठ्या जयंतीला आलेल्या मिरवणुका या पाचोरा शहरातून अनेक मिरवणुका या ठिकाणी निघत असतात. त्या सगळ्या मिरवणुकाच्या निमित्ताने हे सगळी मंडळी याकडे चहा पोळीचा कार्यक्रम ठेवतात. म्हणजे 1 रुपया कोणाकडे न मागता स्वतःच्या खूप झाले तर याच्यातले मंडळी 500-1000 रुपये रोज कमवत असतील, पण त्याच्यातून देण्याची जी दानत असते, जी वृत्ती असते ती या तरुणाची खूप महत्वाची आहे.
याच्यातले अनेक पदाधिकारी मंडळी ही आपल्या संभाजी ब्रिगेड मराठा सेवा संघाशी संबंधित आहे. त्याच्यामुळे ही सगळी विंग उदयनराजे, छत्रपती उदयनराजे भोसले यांना मानणारी आहे. आणि ज्या पद्धतीनं हे छत्रपती उदयनराजे भोसले हे छत्रपती शिवाजी महाराजांचे 14वे वंशज आहेत, ते नेहमी दरवर्षी त्या ठिकाणी जातात पण, त्यांना भेटतात पण आणि त्यांच्या माध्यमातून एक चांगला विचार या महाराष्ट्रात देण्याचा हे प्रयत्न करीत असतात. हे कृतीतून दाखवतात की आम्ही असं करतो, हे कोणाला सांगत नाही किंवा कोणाला याच्यात शोबाजपणा दाखवत नाही. पण मी या ठिकाणी पत्रकार बांधवांचं अभिनंदन करेल की तुमच्यासारखे पत्रकार बांधव यांची दखल घेतात आणि चांगलं काम करणाऱ्या माणसाला उत्तेजन देणं हे समाजात सगळ्यात महत्त्वाचा आजचा विषय आज आहे आणि तो आपण केलाच पाहिजे. म्हणून आपण सगळे मिळून आपण एखाद्या चांगल्या माणसाला शोधात न जाता आपण स्वतः चांगले झाले अनेकांचा शोध संपतो असं मला वाटतं. आणि म्हणून हा जो ग्रुप आहे या ग्रुपचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. मराठा सेवा संघाच्या माध्यमातून, संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून या सगळ्या ग्रुपचं मी मनपूर्वक अभिनंदन करेल आणि यांचं हे काम जे सुरू आहे ते असंच पुढे पण सुरू राहावं अशी मी त्यांना विनंती करेल तुमच्या माध्यमातून. धन्यवाद.
या ठिकाणी विकास पाटील सर यांनी सांगितलं आहे की देण्याची वृत्ती लागते. अनेक बलाढ्य व्यक्ती आपल्या सभोवतालच्या परिसरामध्ये जीवन जगतात, पण त्यांची देण्याची वृत्ती नसते. ते 500, 1000, 200 रुपये रोजाने काम करणारी ही मंडळी आहे. छत्रपती शिवाजी चौकाच्या आजूबाजूची छोटी मोठी दुकाने आहेत. या दुकानांच्या माध्यमातून उदरनिर्वाह करून ते प्रत्येक वर्षी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने रक्तदान शिबिर आणि संध्याकाळी ज्या भव्य मिरवणुका निघतात त्या भव्य मिरवणुकांमध्ये ज्या युवकांसाठी पोहे वाटपाचा कार्यक्रम ते या ठिकाणी करतात. हे खरं तर या ठिकाणी कौतुकास्पद आहे आणि या सर्व उपक्रमाला शुभा मेडिकलच्या माध्यमातून देखील मदत होत राहते. आपण नक्कीच पुढच्या वेळी भेटणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलंच राहुल महाजन.